शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था गृहशास्त्र विभागातर्फे संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी राखी मेकिंग कार्यशाळा व स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांनी बनविलेल्या राख्यांची प्रदर्शनी व विक्री करण्यात आली. गृहशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर साधना खंडार यांच्या कल्पनेतून साकारलेला अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे प्रभारी संचालक प्राचार्य डॉक्टर यावले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सतीश माळोदे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख व I Q A C समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शेळके यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. राखी बनविण्याच्या स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर वर्षा झाडे, विभाग प्रमुख व डॉक्टर मंजुषा वाट यांनी केले. राखी प्रदर्शनीमध्ये विद्यार्थिनींनी स्वतः मोत्यांच्या, पानांच्या, फुलांच्या भरतकाम केलेल्या रंगीबेरंगी, आकर्षक, मनमोहक अशा राख्या बनवून सर्वांना राख्या विकत घेण्यास प्रवृत्त केले. सदर कार्यशाळेला प्राध्यापक तसेच विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. स्पर्धकांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन अतिथी व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. सदर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी ऐश्वर्या बोकडे, बी एस सी, द्वितीय क्रमांक कुमारी सुचिता पातुरकर, एम एस सी, तृतीय क्रमांक कुमारी नम्रता कुमरे, बी ए, कुमारी गौरी वानखेडे, कुमारी गार्गी जामकर, कुमारी मुग्धा जामकर यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. गृहशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर साधना खंडार यांनी सर्वांचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने बनविलेली पर्यावरणपूरक अशा राख्या झाडांना बांधून निसर्गाशी आपले असलेले नाते रक्षाबंधनातून व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा भोरजार, डॉक्टर कुमार, डॉक्टर मुक्ता महल्ले उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांच्या सुप्त तथा कौशल्य गुणांना वाव देणारी आहे. गृहशास्त्र विभाग नेहमीच भरभरून विद्यार्थ्यांना स्वयंरोजगाराचे दालन उघडे करून देत असते, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर यावले सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता गृहशास्त्र विभागातील सर्व घड्याळी तासिका तत्वावर कार्य करणारे प्राध्यापक व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.